वाढदिवसानिमित्त नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना वृक्षारोपण रूपी शुभेच्छा. साई योग फाउंडेशन व दहेगाव ग्रामस्थ यांचा अनोखा उपक्रम. राहता तालुक्याचे भाग्यविधाते, अहिल्यानगरचे पालकमंत्री तथा राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त साहेबांच्या संकल्पनेतून एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत राहता येथील साई योग फाउंडेशन व दहेगाव ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने खटकळी परिसर दहेगाव येथे नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे स्वीय सहाय्यक मधुकर चौधरी व इतर मान्यवरांच्या हस्ते बारा फुटी वड, पिंपळ, कडुनिंब व रेनट्री वृक्षांचं रोपण करून शुभेच्छा देत वाढदिवस साजरा करण्यात आला.
तालुक्याचं भूषण सन्माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. राहता शहरामध्ये साई योग फाउंडेशन वृक्ष संवर्धन, स्वच्छता अभियान आणि योग शिबिराचं आयोजन गेल्या पंधरा वर्षापासून करत आहेत आणि या साईयोग फाउंडेशनला सन्माननीय नामदार साहेबांचं विशेष योगदान आहे. आज या वृक्षारोपण रूपी साहेबांना शुभेच्छा देत असताना या ठिकाणी सन्माननीय नामदार श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचे स्वीय सहाय्यक सन्माननीय चौधरी साहेब, त्याचप्रमाणे दहेगावचे सर्व सरपंच आणि दहेगावचे सर्व ग्रामस्थ आणि साईयोग फाउंडेशनचे सर्व सदस्यांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो की सन्माननीय नामदार साहेबांना अपेक्षित असलेला वाढदिवस खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी साजरा होत आहे की वृक्ष संवर्धन करा, योग शिबिर करा, त्याचप्रमाणे सामाजिक कामाची चळवळ वाढदिवसाच्या निमित्तानं होणं अपेक्षित आहे आणि त्या अनुषंगानं आज साईयोग फाउंडेशननं हा वृक्षारोपणाचा एक ध्यास घेतला आणि या ठिकाणी आज वृक्षारोपण आपण संपन्न करत आहोत. आज आपण पाच वृक्ष, वीस फुटी पाच वृक्ष या ठिकाणी लावलेले आहेत आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी सन्माननीय आमदार साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी या यानंतर दशरथ तुपे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करा.